नमस्कार, तुम्हाला जी बॅग दिसते ती आपण बनवली आहे न शिवता किंवा न कट करता, फक्त एका रुमालापासून. आता ही बनवायची कशी ते आपण या ठिकाणी बघणार आहोत. सुरुवातीला आपल्याला घ्यायचा आहे एक रुमाल आणि त्रिकोणी आकारामध्ये याची घडी करून घ्यायची आहे. त्यानंतर आता एक साईडला अशा प्रकारे गाठ मारून घ्यायची आहे. सेम दुसऱ्या साईडने देखील आपल्याला अशाच पद्धतीने एक गाठ मारून घ्यायची आहे. आणि व्हिडिओ जर समजला नसेल तर खाली दिलेल्या लिंकवरती फुल व्हिडिओ नक्की चेकआउट करा. बघा, अशा पद्धतीने दोन्ही साईडने गाठ मारून घेतल्यानंतर दोघं साईड अशा ठेवायच्या आहे. आणि त्यानंतर आता हा भाग जो आहे, जो ओपनवाला भाग, तो अशा पद्धतीने खेचून तो उलट्या साईडने करून घ्यायचा आहे. त्यानंतर बघा, जे आपल्याला वस्तू ठेवायच्या आहे त्या अशा प्रकारे आपल्याला दोघं जे भाग आहे ते व्यवस्थित पकडून असे खेचून घ्यायचे आहे. आणि आतमध्ये जो स्पेस तयार होतो त्यामध्ये भरपूर अशा वस्तू तुम्ही या ठिकाणी ठेवू शकतात. आणि वस्तू ठेवल्यानंतर याची एक गाठ तयार करून घ्यायची आहे आणि वरच्या बाजूला दोन गाठी आपल्याला द्यायच्या आहे आणि बॅग आपली रेडी आहे. लाईक करा, शेअर करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब.